नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण स्टाफ सिलेक्शन कमिशनमध्ये एकूण 14,500+ जागेची भरती निघालेली आहे. तर ही भरती कोणत्या पदासाठी होणार आहे आणि याची पात्रता काय राहणार आहे याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीशी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर ही जी भरती आहे ही SSC CGLची आहे आणि यामध्ये टोटल 14,582 जागा आहे. 14,582 जागा ज्या आहेत हे एकूण 22 प्रकारच्या पदामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहे. तर आता आपण पाहणार आहोत यामध्ये कोणकोणत्या पदांचा समावेश आहे आणि याची पात्रता काय मागितली आहे. तर बघा मित्रांनो, SSC combined graduate level examination 2025. ठीक आहे, तर यामध्ये बघा कोणकोणत्या पदांचा समावेश आहे. तर ठीक आहे, तर बघा नेम ऑफ पोस्ट या ठिकाणी दिलेलं आहे, याचं डिपार्टमेंट दिलेलं आहे, एज लिमिट या ठिकाणी दिलेलं आहे आणि ग्रुप बीची पोस्ट आहे आणि ग्रुप सीची पोस्ट या ठिकाणी दिलेली आहे. आणि पदानुसार मित्रांनो वयोमर्यादा ही वेगवेगळी आहे. या ठिकाणी तुम्हाला व्यवस्थित चेक करून घेणे गरजेचं राहणार आहे. ठीक आहे, यामध्ये Assistant Section Officer, Inspector of Income Tax, Inspector of General Excise, Inspector of Preventive Officer, Inspector म्हणजे यासारख्या वेगवेगळ्या पदांचा समावेश आहे. आणि तुम्हाला या ठिकाणी वेतन पण पदानुसार दिल्या जाणार आहे. हे तुम्हाला व्यवस्थित चेक करणे गरजेचं राहणार आहे. वयोमर्यादा पण ही पदानुसार वेगवेगळी राहणार आहे. ठीक आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला PDFमध्ये मिळून जाईल. PDF व्यवस्थित वाचायची आणि नंतरच आपला अर्ज भरायचा. तर यामध्ये जे वयोमर्यादा दिलेली आहे तर काही पदासाठी 18 ते 27 वर्षापर्यंत आहे ओपन कॅटेगरीला, काहीसाठी 18 ते 32 वर्षापर्यंत, तर काही पदासाठी 18 ते 30 वर्षापर्यंत वयोमर्यादा राहणार आहे. आणि यामध्ये SC STला 5 वर्ष अधिक राहणार आहे आणि OBC कॅटेगरीला 3 वर्ष अधिक राहणार आहे. तर पात्रता व्यवस्थित समजून घ्या. जे ज्युनियर स्टॅटिस्टिकल ऑफिसरची पोस्ट आहे याची पात्रता मागितली आहे कोणत्याही शाखेतील पदवीधर, लक्षात ठेवायचं, कोणत्याही शाखेतील पदवीधर चालेल, पण तुम्हाला 12वीमध्ये 60% गुणासह गणित विषय असणे गरजेचं राहणार आहे. लक्षात ठेवायचं, ग्रॅज्युएशन प्लस 12वीमध्ये 60% गुणासह गणित असेल तर तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी भरू शकता, किंवा तुमचं ग्रॅज्युएशन स्टॅटिस्टिकल विषयामध्ये झालं असेल तरी तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी भरू शकता. या पदासाठी आपला अर्ज भरू शकता. दुसरी पोस्ट आहे स्टॅटिस्टिकल इन्व्हेस्टिगेटर ग्रेड 2, याची जी पात्रता मागितली आहे सांख्यिकी विषयासह कोणत्याही शाखेतील पदवीधर, लक्षात ठेवायचं, सांख्यिकी पाहिजे, स्टॅटिस्टिकल पाहिजे, स्टॅटिस्टिकल असेल तर तुम्ही आपल्या या ठिकाणी अर्ज भरू शकता. आणि उर्वरित जी पोस्ट आहे तिची पात्रता फक्त ग्रॅज्युएशन मागितली आहे, ग्रॅज्युएशनवाले विद्यार्थी आपला अर्ज या ठिकाणी भरू शकतात. तर या दोन पदाची पात्रता वेगळी आहे. मित्रांनो, याला जे एक्झाम शुल्क आहे ते ओपन OBCला 100 रुपये, लक्षात ठेवायचं, ओपन OBC कॅटेगरीचे उमेदवार त्यांना 100 रुपये भरावे लागेल. तसेच SC ST माजी सैनिक अपंग आणि महिला, लक्षात ठेवायचं, SC ST माजी सैनिक अपंग महिला यांना एक्झाम शुल्क माफ आहे. फक्त ओपन OBC EWS पुरुषांना ही फी भरावी लागेल. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता.
तर बघा मित्रांनो, यासाठी एकूण तुमच्या दोन एक्झाम घेतल्या जाते, टायर 1 आणि टायर 2. ठीक आहे. टायर 1चा सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे. जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग 25 प्रश्न 50 मार्क्स, जनरल अवेअरनेस 25 प्रश्न 50 मार्क्स, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड 25 प्रश्न 50 मार्क्स आणि इंग्लिश कॉम्प्रिहेन्शन 25 प्रश्न 50 मार्क्स असा तुमचा एका तासाचा पेपर राहणार आहे. ठीक आहे. आणि यामध्ये तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग पण असते, लक्षात ठेवायचं. निगेटिव्ह मार्किंग असते 0.50, म्हणजे एक प्रश्न चुकला तर तुमचा अर्धा मार्क या ठिकाणी कमी होणार आहे आणि पेपर तुमचा इंग्लिश आणि हिंदी लँग्वेजमध्ये होणार आहे. ठीक आहे. तुमचा सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे, हे तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायचा. यासाठी जर पुस्तक लागत असेल तर व्ह्यू प्रोडक्टवर क्लिक करून तुम्ही पुस्तके ऑनलाईन ऑर्डर करू शकता. तर मित्रांनो, महाराष्ट्रासाठी एक्झाम सेंटर बघा, अमरावती, छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद, जळगाव, कोल्हापूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे या ठिकाणी तुम्हाला एक्झाम सेंटर दिल्या जाणार आहे महाराष्ट्रासाठी. अर्ज भरायला सुरुवात झालेली असून 4 जुलै, लक्षात ठेवायचं, 4 जुलैची अंतिम तारीख आहे. 4 जुलैपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज आहे हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. ठीक आहे. टायर 1ची जी एक्झाम होणार आहे ते होणार आहे 13 ऑगस्ट ते 30 ऑगस्टच्या दरम्यान. लक्षात ठेवा, 13 ऑगस्ट ते 30 ऑगस्टच्या दरम्यान तुमची एक्झाम होणार आहे टायर 1ची आणि टायर 2ची एक्झाम होणार आहे डिसेंबर 2025. आणि मित्रांनो, तुम्ही जर अर्ज भरला आणि तुम्हाला त्यामध्ये करेक्शन करायचं असेल, तुम्ही 9 जुलै ते 11 जुलै दरम्यान त्यामध्ये करेक्शन करू शकता. ठीक आहे. तर लक्षात ठेवायचं, 4 जुलैची अंतिम तारीख आहे.
अर्ज भरायला सुरुवात झालेली असून 4 जुलैपर्यंत तुम्ही आपला अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. आणि संपूर्ण PDF जर लागत असेल तर आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.